काय काय व्हिडिओच्या स्टार्टिंगच्या ताईसारखा धक्का बसतोच ना. ज्यावेळेस एमडी वन ग्राम ज्वेलरीची कुठली रील्स येते त्यावेळेस धक्का बसणारच हो. त्याचं कारण असं आहे, आता तुम्हाला ताई व्हिडिओमध्ये डिझाईन दाखवेल. ताई डिझाईन दाखव. हे बघा, आता तुम्हाला हे डिझाईन दिसत आहेत ह्या ब्रास गोल्ड मधल्या खूप सुंदर असं वर्किंग केलेलं आहे ब्रास गोल्ड डिझाईनवर. याच्यामध्ये अमेरिकन डायमंड स्टोन म्हणजे एडीच्या स्टोनचं खूप छान असं वर्किंग केलेलं आहे पॅन्डेलवर, पट्ट्यावर. खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. क्वालिटी म्हटलं की ह्या ब्रास गोल्डचा तुम्ही रफ अँड टफ यूज करा. आणि एमडी वन ग्राम ज्वेलरी म्हटलं की क्वालिटीला तिथं दुसरं कोणताच ऑप्शन नाही. क्वालिटी एकदम सुंदर असते, व्हरायटी पण सुंदर असते. आता हे जे चौदा गंठन तुम्हाला व्हिडिओमध्ये लाईव्ह दिसलेले आहेत, तर ह्या चौदा गंठनवर आपण अक्षय धक्का बसेल असे ऑफर देणार आहोत. तर ऑफर अशी असणार आहे, या चौदा पैकी कुठलाही एक गंठन खरेदी करा आणि ते पण फक्त किती रुपयामध्ये, अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये. किती मध्ये? अकराशे नव्याण्णव रुपयांमध्ये. तर बसला का नाही ताईसारखा धक्का? तो धक्का बसणारच. तर लवकरात लवकर आपला मोबाईल उचलायचाय, यातलं कुठलंही एक गंठन चॉईस करायचंय आणि घेऊन जायचंय अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर लवकरात लवकर आपला मोबाईल उचला, ऑनलाईन ऑर्डर करा, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, किंवा जर पॉसिबल नसेल तर शॉपला व्हिजिट करून एक खरेदी करू शकता. आणि हा रील जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं इंस्टाग्रामचं पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.